नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी पंढरपूरवरून जेजुरीला आलेले आहे. हा आमचा जेजुरीचा रूम आहे. इथे आम्ही आता रात्रीचे राहणार आहोत आणि सकाळी दर्शन घेण्यासाठी खाली जाणार आहोत. हा आमचा रूम आहे. इथे हा बेड आहे. हाय. हा इथे किचन आहे. हे गॅस. रात्रीच्या जेवणासाठी इथे मी मटण बनवलेलं आहे आणि भात. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजेच जेजुरीचा खंडेराया. आज आपण जेजुरीला आलेलो आहोत आणि तुमची वर्षातना एक तरी फेरी जेजुरीला होत असेल. ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे ते जोड्याने कुलदैवताचे दर्शन घेण्यासाठी जेजुरीला येत असतात. ही बर्फी पण 100ला का?
कंदी पेढे बघू टेस्टला नाही का?
ते मिक्स करून ठेवलेले सगळे.
हे मिक्स पण 100ला का?
हां.
तरी गर्दी असेल ना?
हो, फुल गर्दी शनिवार आणि त्यात हे वरण सारखं टपकतंय, त्यामुळे जातं बी आहे ना कुठं बाहेर.
पाऊस.
मला आणावं जायला आणायला तर ते परत भिजत येणार माल सगळा. 8 दिवस झाले, आताशी उघडलाय तो आज 8 दिवसात.
400 रुपये किलो आहेत ना हे?
ते 8 दिवसात आज उगवलंय, ते दिसतंय ऊन कुठेतरी. परत चालू होतंय काय माहिती त्याचं.
इथे पूजेसाठी लागणार कुंकू, भंडारा.
काय आहे दुकान?
गाडी कोण चालवते? गाडी पोलीस. हाय
हाय हाय
हाय हाय.
पिट्टू पिट्टू हाय.
कुत्रा पडली.
आज मी आलेले शाही दरबार या हॉटेलमध्ये. हा हॉटेल खोपोलीमध्ये आहे आणि हा हॉटेल व्हेज आणि नॉनव्हेज थालीसाठी फेमस आहे. तर आज आम्ही मागवलेले चिकन थाली. त्याच्या अगोदर इथे चना कोळीवाडा मागवलेला आहे. हा खाल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही, थाली आलेली आहे. या थालीमध्ये चिकनचे बरेच असे प्रकार आहेत. Green chicken, red chicken, gravy, chicken कलेजी, तंदुरी, लॉलीपॉप असे बरेच प्रकार तुम्हाला या थालीमध्ये बघायला मिळतील. ही थाली फुल घेतली तर 1500 रुपयाला आणि जर हाफ घेतली तर 600 रुपयाला ही थाली तुम्हाला मिळून जाईल. फुल थाली 8 ते 9 जण सहज खाऊ शकतात आणि हाफ थाली 4 ते 5 जण खाऊ शकतात. ते सर्वात अगोदर आम्ही चिकन सूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये फ्राईड राईस, चिकन चिल्ली हे सर्व असे चिकनचे पदार्थ आहेत. तुम्ही जर मुंबई पुण्यावरून हायवेवरून जर प्रवास करत असाल तर या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. खूप छान असं जेवण आहे. मी ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही नक्की एकदा या हॉटेलला भेट द्या.